माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदेंचा नातू वेगळ्याच कारणानं चर्चेत आलाय. अभिनेता वीर पहारियावर विनोद केल्यानं एका मराठी स्टँडअप comedian ला टोळक्यानं मारहाण केली आहे, तेही सुशीलकुमार शिंदेंचं होम ग्राउंड असलेल्या सोलापुरात. नेमकं काय घडलं बघूया.
सुशीलकुमार शिंदेंच्या नातवावर विनोद केल्यानं सोलापुरात राडा. स्टँडअप comedian ला वीरच्या फॅन्सची मारहाण. अभिनेता वीर पहारियावर विनोद केल्यानं हल्ला. Veer Pahariya मागच्या काही दिवसांपासून हे नाव चर्चेत आहे ते स्काय वॉर या सिनेमामुळे. मात्र त्याची वेगळी ओळख म्हणजे Veer Pahariya हा माजी मुख्यमंत्री आणि Congress चे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांचा नातू आहे. या वीरबाबत मराठमोळा स्टँडअप कॉमेडियन प्रणित मोरेनं सोलापुरातल्या एका कार्यक्रमात विनोद केला. मात्र हा विनोद नुकताच बॉलिवूडमध्ये डेब्यू केलेल्या वीरच्या काही चाहत्यांना रुचला नाही. त्यांनी थेट सोलापुरातलं प्रणित मोरेच्या कार्यक्रमाचं स्थळ गाठलं आणि त्याला बेदम मारहाण केली. याबाबत स्वतः comedian प्रणित मोरेनं इन्स्टाग्रामवर पोस्ट करत माहिती दिली आहे. स्टँडअप कॉमेडियन प्रणित मोरेचा दोन फेब्रुवारीला सोलापुरातल्या एका हॉटेलमध्ये कार्यक्रम झाला. कार्यक्रमानंतर अकरा ते बारा लोकांच्या गटानं फोटोसाठी प्रणितला विनंती केली. मात्र नंतर घेराव घालून प्रणित मोरेला जमावानं मारहाण केली आणि त्याला धमकी दिली. तन्वीर शेख नावाचा व्यक्ती या ग्रुपचा लीडर असल्याचा दावा प्रणित मोरेनं केला. प्रणितने वीर पहारियावर विनोद केल्यानं मारहाण झाल्याचा दावा केलाय. पोलिसांनी तक्रार घेतली नसल्याचा आरोपही प्रणितनं केलाय. दरम्यान या घटनेवर अभिनेता वीर पहारियानंही इन्स्टाग्रामवर पोस्ट लिहून प्रतिक्रिया दिली आहे. प्रणितसोबत घडलेल्या घटनेची माहिती मिळाल्यानंतर आपल्याला धक्का बसला. या प्रकरणाशी माझा काहीही संबंध नाही. आपण हिंसेचं समर्थन करत नाही. घडलेल्या प्रकाराबद्दल मी प्रणित आणि त्याच्या चाहत्यांची माफी मागतो. दोषींवर कारवाई होईल याबाबतीत मी स्वतः लक्ष घालेन, अशी पोस्ट वीर पहारियानं इन्स्टाग्रामवर शेअर केली आहे. वीर पहारियाचा पहिला सिनेमा चोवीस जानेवारीला प्रदर्शित झाला. त्याआधीच वीरवर नेपो किड म्हणून काही जणांनी टीका केली होती, कारण वीर हा माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदेंचा नातू आहे. त्याच्या घरच्यांचे बॉलिवूडमधील मोठ्या घराण्यांशी घरोब्याचे संबंध आहेत. मात्र त्याच्या पहिल्या वहिल्या सिनेमा प्रदर्शनानंतर लगेच काहीच दिवसात त्याचा इतका कट्टर चाहता वर्ग निर्माण झाला जो आपल्या अभिनेत्यावर साधा विनोद सहन करू शकत नाही, हे आश्चर्यकारक आहे. comedian प्रणित मोरेवर हल्ला होतो तोही सुशीलकुमार शिंदेंचं होम ग्राउंड सोलापुरात.
त्यात पोलीसही जखमी comedian ची तक्रार नोंदवून घेत नाहीत. या सगळ्या घटनाक्रमामुळे अनेक सवाल उपस्थित होतात. तसंच एखाद्या comedian नं केलेला विनोद खिलाडू वृत्तीनं घेण्याऐवजी गुद्द्याच्या भाषेवर येण्याची ही वृत्ती नक्कीच शोभणारी नाही. अभिषेक आदेप्पासह ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, सोलापूर.
Zee चोवीस तास.